नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 26 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र हस्त आहे. योग ध्रुव आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:32 ते 2:02 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:08 ते 12:56 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:36 ते 5:08 आणि यमगंड काळ दुपारी 9:28 ते 11 वाजेपर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानी चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी थोडंसं तुम्हाला अलर्ट राहणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे गुप्त शत्रू असतील त्यापासून सावध राहणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील किंवा गैरसमज उत्पन्न होतील. या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड, मोठी रिस्क आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून <clears throat> घरातल्या ज्या व्यक्ती असेल, ज्या स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु स्वतःच्या आरोग्यावरती लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र द्वितीय करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम आर्थिक संदर्भातले खर्च, जसे की खर्च किंवा गुंतवणूक, हे आजच्या दिवशी अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकतील. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. असं तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगला दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकतील. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा ताणतणावाखाली जाईल. फिरणं वगैरे जास्त होईल, परंतु महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु कामं पूर्ण होताना त्यामध्ये बऱ्याचशा अडथळे येतील. तुमचे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमच्या मित्रपरिवार असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आजच्या दिवशी काही लाभाच्या संदर्भात विचार करत असाल तर लाभ मिळणं कठीण होऊन बसेल. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी जे वरिष्ठ असेल त्यांच्याबरोबर कामाच्या संदर्भात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला इंट्युशन्स अतिशय उत्तम येतील. जी कामं तुम्ही हातात घ्याल ती पूर्णसुद्धा होताना दिसेल. आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. तुमचे अंदाज बरोबर ठरतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले त्रास अचानकपणे डोकं वर करू शकतील किंवा आरोग्याच्या संदर्भातले त्रास अचानकपणे मोठे सुद्धा होऊ शकतील. सर्व संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी इझी मनीच्या मागे लागू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीला सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदाराला लागणं, कापणं, खर्चटणं अशा प्रकारचे काही शारीरिक त्याच्या संदर्भात त्रास होऊ शकतील. याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील किंवा सावधान होणं गरजेचं राहील. एखादा दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 26 मार्च 2023 24 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi jyotish katta आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.